फेब्रुवारी महिने जे असतात आपले महिने सगळे कसं किती दिवसाचे असतात हे ओळखण्यासाठी आज यश तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, ते लक्ष द्या पुढे बघा. चला हा सांग यश.
सगळेजण आपला असा हात करा. इथं ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, जुलैपर्यंत झालं. पुन्हा सांगतो पुढचं. ही जी असतात ना कडा आपल्या हाताच्या,
जून आहे ते जून.
थांब आहे, थांब, शांत बस, ऐक ना ते जानेवारी नीट ऐक.
जानेवारी आहे.
ती का हा हा किती जे वरच्या, आता तुम्ही जे महिने म्हणाला बघा, यशने काय सांगितलं, वरचं जे असतात मोठे त्याला एकतीसचा महिना धरायचा, म्हणजे जानेवारी वरच्या खड्ड्यात येते, बरोबर आहे का?
ही जी असतात ना कडा तिथं एकतीस असते फक्त, एकतीस. हम्म
मग ते काय आलं एकतीसचा. फेब्रुवारी कितचा येईन?
नाही येत.
नाही येत. गुड. थांब, हिंदी विचारू का आपण, कळाला का? फेब्रुवारी काय किती तारखेचा येईन? बघ इथं खड्ड्यात आला किती तारखेत?
फेब्रुवारी अठ्ठावीस.
नाही नाही आठ, हां फेब्रुवारी अठ्ठावीसचा, बरं ठीक आहे. फेब्रुवारी. मार्च कितचा येईन?
मार्च एकतीस.
व्हेरी गुड, एकतीस. कळाला का? आता मार्च झाला, एप्रिल
तीस. एप्रिल तीस.
तीस. व्हेरी गुड. कारण का मध्ये खड्ड्यात आहे, तुझ्या हाताकडे बघा, माय दुसरीकडे नसते बघायचं आपण. बघा मार्च झालं, एप्रिल
एप्रिल तीस. तीस.
बर,
तीस.
सर डबल विचारलं.
जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल झालं, बरोबर आहे. आता मे, हां व्हेरी गुड.
मे एकतीस.
कळाला का? कळाला कसं असतं, जे वरच्या टोकावर येते ते, बरोबर आहे का?
हम्म
तेच ना. आता पुढचं सांग ते Leap Year, लीप हां जुलै झाला, समज जुलै झाला आता ऑगस्ट.
जुलैपर्यंत. हो का, इथं ऑगस्ट, ऑगस्ट एकतीस. आता सप्टेंबर
हम्म
किती, सप्टेंबर हे तीस.
खड्डे आहेत ते सांग ना माहिती, तू पण उत्तर तुम्ही पण द्या ना, तुम्हाला तसं कळालंय ना, सांगा.
ऑक्टोबर,
ऑक्टोबर एकतीस. एकतीस.
डिसेंबर
डिसेंबर बत्तीस.
तीस.
बत्तीस कशी तारीख असते का?
एकतीस.
<laughs> व्हेरी गुड.
ते लहान्यांना सांगितलं.
लक्ष तुम्ही तुमच्या ह्याच्यावर द्यायचं. तुम्हाला काय सांगितलं त्याने सांगा एकदा डबल एकदा.
हो का, जे कडावर असते ना,
हम्म म्हणजे वरच्या टेमकडावर म्हणाले, डोंगरावर, हां हां ती एकतीस तारीख धरायची आणि खड्ड्यामध्ये
याच्यावर इथं एकतीस.
आणि फक्त फक्त एक फेब्रुवारीला तितकं सोडायचं.
असन. हां फक्त सांग फेब्रुवारी का सोडायचं ते आहे का ते पुन्हा बघा, आता घरी गेलो करायची ट्रिक. फेब्रुवारी सांगा. हा
फेब्रुवारीच आम्हाला जरा समजून सांगितलं होतं.
जून पासतो राहत नाही.
हम्म
हो, सगळेजण ऐका, जी आपली धरती आहे ना त्याला तीनशे पासष्ट दिवस आणि एक तास लागते,
तिथं बघ. हां
ही सहा सहा तास लागते.
हां
तसंच करून चार वर चार वर्षाचे होते चोवीस तास, त्याच्यामुळं एक दिवस कमी असते.
हम्म
चार वर्षानंतर एकोणतीस तारीख येते.
हम्म बरं छान आहे. पण लीप इयरचं सांग किती दिवसानंतर येते किंवा कसं ते.
काय
Leap Year किती दिवसानंतर येते, म्हणजे अठ्ठावीसचा महिना आणि एकोणतीसचा महिना किती दिवसांनी येते ते सांग, वर्षानंतर.
आता दोन हजार पंचवीस चालू आहे, त्याच्यामुळं नाही येत.
हां राईट. काय येत नाही ते सांगायचं.
जे चारच्या पाडीत येते
हा
आणि गुंतते त्याला, ते भागते, त्यालाच ही येते एकोणतीस तारीख.
हम्म कळालं का? त्याला लीप वर्ष म्हणत असते. तर मग अठराशे येते का नाही? अठरा डबल झिरो, अठराशे एक साल Leap Year येते का?
येते की येते.
नाही.
कशामुळे येते?
भाग जाते.
बर, भाग जात आहे म्हणून पण गुड. आणि लास्टला दोन झिरो आहेत का त्याच्यावर एक लक्ष ठेवायचं.
हा.
हां चालतंय, ठीक आहे, बस गुड. टाळ्या हजार श्रेयस भाईसाठी एकदा. हां, thank you. Bus.